आता मातीची भांडी कशी वापरावी बऱ्याच ताईंना माहीत नसतं, म्हणून म्हटलं चला आज तुम्हाला सांगू. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला सकाळ झालेली आहे मस्त. इथे मॉलचं काम चालू आहे ना, तर त्याचा अधूनमधून मशीनचा आवाज येत असतो. चला तर आता मी ना या इलेक्ट्रिक कुकरमध्ये ना राईस लावलेला आहे, साधा राईस. तर चला म्हटलं यामध्ये राईस लावून देऊ आणि बाकीची कामं सर्व काही माझी आवरली, किचन आवरलं आहे, भांडे लावायची बाकी आहे. आणि मी ना मातीचं भांडं घेतलं होतं माठासोबत, तर ते तुम्हाला दाखवलंच नाही मी कसं आणलं. तर हे बघा इथे मी ना हे पाण्यात ठेवलेलं आहे, कारण रात्रभर याला आहे ना पाण्यात ठेवायचं असतं. मातीचं भांडं ज्यावेळेस तुम्ही खरेदी कराल ना त्यावेळेस त्याला रात्रभर असं पाण्यात ठेवायचं आणि मग सकाळी काढून घ्यायचं. तर मी हे काल पाण्यात ठेवलेलं होतं ना, काल दुपारीच ठेवलं होतं मी, पण म्हटलं चला आता काढून घेऊ. आणि याला आहे ना कडकडीत उन्हामध्ये ठेवायचे. तर इथेच मी दारात आहे ना जरा वेळ ठेवते, असं कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं. माझा किचन आहे ना पूर्वेला असल्यामुळे सूर्याची किरणे सर्व काही घरात येतात सकाळी सकाळी आणि 10:30-11 वाजेपर्यंत इथे दरवाजामध्ये ऊन असतं, त्यामुळे मग मी इथेच ते भांडं ठेवलंय. नंतर टेरेसवरती नेऊन ठेवेल, दिवसभर त्याला कडकडीत उन्हात वाळवायचं म्हणजे सुकवायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा तेल लावायचं. आपण जे भाजीला वापरतो ना तेल, तर तेच तेल लावायचं आणि पुन्हा उन्हामध्ये ठेवायचं 4-5 घंटे. त्यानंतर मग ते स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकता. असंच जर आणलं आणि असंच शेगडीवरती ठेवलं तर ते तडकू पण शकतं. त्यामुळे तुम्हाला सर्व माहिती सांगते. तशी मी शॉर्ट रील पण केलेली आहे, मातीचं भांडं कसं वापरावं आणि वापरल्यानंतर ते कसं स्वच्छ करायचं त्याच्यावरती पण रील केलेली आहे मी. तर तसं तुम्हाला सांगून देते. भाजी काढून घेतल्यानंतर आहे ना ज्वारीचं पीठ असो किंवा बाजरीचं पीठ किंवा मीठ आणि लिंबू याने ते भांडं स्वच्छ घासायचं. मातीच्या भांड्याला साबण वगैरे अजिबात लावायचा नाही. चला आता तुम्हाला समजलं असेल, एका ताईंची मला आहे ना खूप वेळा कमेंट आली की मातीचं भांडं कसं वापरायचं यावरती व्हिडिओ करा ताई, म्हणून म्हटलं चला सांगून देऊ. आता हे भांडं मी इथे ठेवलेलं आहे आणि चला आता मला आहे ना थोडंसं काम आहे, व्हिडिओ एडिट करते, त्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलते. तर आजचाही व्हिडिओ बघत राहा. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. आज आहे ना सोमवार, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. काल मी व्हिडिओला सुरुवात केली होती सकाळी, पण त्यानंतर आहे ना मला शूट करायला जमलं नाही काही, कारण एक दोन ताई घरी आलेल्या होत्या मसाले घ्यायला आणि चकली पापड वगैरे, तर त्यामुळे मग माझा खूप वेळ गेला त्यामध्ये. त्यानंतर रेसिपी, स्वयंपाक, व्हिडिओ एडिटिंग करणं, कालचा व्हिडिओ पण तुम्हाला खूप उशीर आला, म्हणून म्हटलं चला आज पण सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. काल मी तुम्हाला मातीचं भांडं दाखवलं होतं ना, जे मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं रात्रभर, तर तेच म्हटलं दाखवू. तर आता हे मी ना टेरेसवरती ठेवलं होतं काल दिवसभर आणि उन्हामध्ये चांगलं कडकडीत ते वाळलंय.
मी ना आधी पण एक भांडे घेतलेले आहे, ते पण दाखवते तुम्हाला. ते पण मी असंच केलेलं आहे. तर हे बघा, सेमच आहे, याला पण झाकण आलेलं आहे. आता मातीची भांडी कशी वापरावी बऱ्याच ताईंना माहीत नसतं, म्हणून म्हटलं चला आज तुम्हाला सांगू. तर पहिले तर आपण हे भांडं आणल्यानंतर ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि नंतर मग ते दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हात सुकवायचं. आता हे उन्हात सुकून आणलेलं आहे मी. हे मी आधी आणलं होतं, नाशिकवरून घेतलं होतं. तर हे मी ना जवळपास मला वाटतं 150 किंवा 200 रुपयाला घेतलं असेल मी हे. ते काही मला म्हणजे एवढं परवडलं नाही आहे, कारण छोटं आहे. आणि हे मी 200ला घेतलेलं आहे, कारण हे ना जरा मोठं आहे. बिर्याणी किंवा मसाले भात करायला जास्त भाजी असली तर यामध्ये बरोबर छान असं मस्त होते ना, कारण थोडंसं मोकळं ढाकळं भांडे आहे हलवायला वगैरे, आणि कॅमेऱ्यामध्ये ती दिसेल पण. तसं याच्यामध्ये काही शूट करायचं म्हटलं ना तर आतमध्ये पदार्थ व्यवस्थित दिसतच नव्हता, त्यामुळे मग मी ते काही जास्त वापरलं नाही, म्हणून हे घेतलं. तर हे पण मी 200 रुपयालाच आणलं. यालाही वरती असं झाकण आहे. आता हे मी खाली घेऊन आली, याला आहे ना चांगलं तेल लावायचं. तेल का लावायचं, कारण तेल त्यामध्ये सर्व काही असं चिरपलं जातं आणि शेगडीवरती ठेवल्यानंतर भांडं तडकणार नाही तुमचं. तर त्याला भरपूर तेल लावायचं, कंजूशी अजिबात करायची नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं लावायचं. तेल टाकायचं आहे व्यवस्थित सर्व भांड्यांना ते असं लावून घ्यायचं. हाताने लावलं तरी पण चालेल. हे बघा, पूर्ण आतून असं लावून घेतलेलं आहे. खाली झाकण ठेवलं आणि वरतून पण लावायचं आहे. झाकणाला पण लावून घ्यायचं. आता हे ना दिवसभर उन्हामध्ये सुकू द्यायचं आहे. तर मी जरा वेळ इथे चोट्यावर ऊन आहे इथं ठेवते, नंतर वरती ठेवून देईल. शनिवारी मी परवाच्या दिवशी ना साबुदाणा बटाटा चकली केली होती. तर 2 दिवस तिला मी ना कडकडीत उन्हामध्ये वाळू दिलं आणि आता खाली घेऊन आली आहे. तर एवढ्याशा झाल्या आहे. एका ताईंची कमेंट आली होती मला की ताई तुम्ही तर खूप जास्त करता, खूप जास्त करायचंय मला, कारण ह्या काही पुरणार नाही, ह्या एका महिन्यातच संपून जातील. <laughs> तर उपवासाचे जे पदार्थ असतात ना ते आम्हाला फार आवडतात. मी दरवर्षी बटाट्याचा कट्टाच घेत असते 50 किलोचा. तर त्यातून मी काही चकली, वेफर्स, पापड पूजाच्या घरी पण देत असते, कधी माझ्या नणंदबाईंना पण देत असते आणि मला पण ठेवते. तर यावेळेस आहे ना अजून काही बटाटे एवढे खास आलेले नाही मार्केटला.
जो वेपर्सचा बटाटा लागतो ना तो पण व्यवस्थित आलेला नाहीये. त्यामुळे मग अर्चनाने त्यांनी पण बटाट्याचे वेपर्स करणं थोडंसं थांबवलंय. त्यांनी केले होते पण ते बटाटे ना थोडेसे वेगळेच आहे, तर त्याचा कलर नंतर डाऊन होतो. म्हणून मग त्यांना मीच बोलली की चांगला बटाटा आल्यानंतरच तुम्ही वेपर्स आणि किस करा, म्हणजे तो दिसायला पण छान दिसला पाहिजे, काळपट किंवा असा पिवळा पिवळा नाही दिसला पाहिजे. म्हणून मग मी पण थांबली. पण मी चकली केली, पापड केला, कारण तुम्हाला आहे ना मला रेसिपी पण दाखवायची होती. रेसिपी चॅनलवरती मी मागच्या वर्षी पण बऱ्याच पदार्थांच्या रेसिपी टाकलेल्या आहे, उन्हाळी पदार्थांच्या मसाले पण टाकलेले आहे. तर तिथं पण तुम्ही माझी सर्व काही रेसिपी बघू शकता. डिटेलमध्ये सर्व प्रमाणासहित माहिती मी सांगितलेली आहे. आणि आता मला चकली बनवायची, लाल तिखट घालून बनवणार आहे मी. बऱ्याच ताईंना हिरवी मिरचीची पण आवडते, म्हणून मी थोडीशी हिरवी मिरची यामध्ये घातली. आणि खूप साऱ्या चकल्या, वेपर्स, बटाट्या किस मला बनवायचा आहे, पण मी तो नंतर बनवेल, कारण अजून आहे ना म्हणावं एवढं कडक ऊन आमच्याकडे पडलेलं नाहीये. होळीपर्यंत वातावरण आहे ना थोडंसं असं गारव्याचं असतं, रात्री ना थंडी वाजते. होळीनंतर मग वातावरण थोडंसं उष्ण होतं, कडक ऊन पडतं, त्यामुळे मग त्या उन्हामध्ये ना पदार्थ पण व्यवस्थित वाळला जातो, म्हणून मी थांबली आहे. आणि सध्या आता मसाल्याचं काम आहे ना माझं, त्यामुळे पण मला वेळ मिळत नव्हता. म्हणून म्हटलं चला थोडं थोडं करू, कारण 1 किलो अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये सर्वच ताईंना जमलं पण पाहिजे, म्हणून मी थोडं थोडं दाखवलं. तर मला आता एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही घरी येतात, आता मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला जर कुरडई, पापड, वडे, मसाले घ्यायचे असले तर घरी आलं तरी पण चालेल, माझ्या घरी आलं तरी पण चालेल. तर खूप साऱ्या ताई कॉल करतात, कधी कधी मी कॉलवर पण बोलते, कधी कधी राहुलला मेसेज करतात की आम्ही येणार आहोत, तर आम्ही पण म्हणतो की ठीक आहे या. तर ठीक आहे तुम्ही घरी येताय, पण मला एक सांगायचं आहे की खूप साऱ्या ताई आहे की ज्यांना यायचंय, मला भेटायला पण यायचं असतं, प्रोडक्ट घ्यायला पण यायचं असतं, पण येण्याच्या आधी ना फक्त मला एक मेसेज टाकत जा, मला म्हणजे राहुलला, की राहुलला सांगत जा की आम्ही ह्या या दिवशी अशा टायमिंगला येऊ, म्हणजे मग आमच्या ते लक्षात राहील. कधी कधी काय होतं, काही ताई ना अचानक येतात, अचानक आल्यानंतर मग माझा पण थोडासा गोंधळ होतो. कधी कधी मी मसाले भाजत असते, कधी कधी मी रेसिपी शूट करत असते, कधी एडिटिंगचं काम असतं, कधी मी बाहेरच असते, तर असा प्रॉब्लेम होतो. मग तुम्ही येणार हे जर मला माहिती असलं ना तर मग मी माझं सर्व काही काम आटपून नियोजन करून तुमच्याशी पण फ्री बोलेल. कारण कसं आहे, आपल्या घरी कोणीतरी येतंय, आपल्याशी बोलायला भेटायला येतंय आणि आपण आपल्याच कामात बिझी राहणं ते मला आवडत नाही. आणि कधी कधी मी रेसिपी शूट करते, एक दोन ताई अशा वेळेला आल्या की ज्यावेळेस मी दुपारी रेसिपी शूट करत असते, त्या आल्यानंतर मग मी रेसिपीकडे बघू की त्यांच्याशी बोलू, मला ते सुचत नाही. आणि मग कधी कधी गॅसवरती पदार्थ टाकलेला असतो, बंद पण करता येत नाही आणि तो खराब होऊ शकतो. तर अशा वेळेस मग रेसिपी पण बिघडते करताना.
तर तुम्ही घरी या, पण येण्याच्या आधी फक्त राहुलला मेसेज टाका, कारण राहुल बघतो ना मेसेज. तर तुम्ही सांगा त्याला की आम्ही येतोय, अशा वेळेत येतोय, म्हणजे त्या वेळेत मी फ्री राहील, तुमच्याशी गप्पा मारेल, बोलेल आणि माझं पण काम व्यवस्थित आवरेल. आता कालचाच दिवस बघा ना, काल एक ताई सकाळी आल्या होत्या 10-10:30च्या आसपास. माझं सकाळचं साफसफाईचं काम आवरलेलं होतं. त्या आल्यानंतर मला 1-1.5 तास त्यांच्याशी बोलावं लागलं. म्हणजे आता त्या मला भेटण्यासाठी आल्या आहे खास आणि मी माझ्या कामात राहणं मला ते आवडलं नाही, म्हणून मग मी काम सोडून त्यांच्याशी बोलत बसली. तर त्या नाशिकवरूनच आलेल्या होत्या आणि अजून त्या गेल्यानंतर पुन्हा एक ताई आल्या. तर म्हणजे कस्टमर घरी आल्यानंतर त्यांना पण वेळ देणं आपलं काम आहे, कारण ते आपले प्रोडक्ट घ्यायला येत असतात. तर त्यामुळे मग आधी माहिती असतं ना, तर मग मी पण माझं काम आटपून त्यांच्याशी बोलायला फ्री होते. बस एवढंच सांगायचं आहे मला की तुम्ही येण्याच्या आधी फक्त मेसेज टाका, बाकी काही नाही. चला आता मी ना तुम्हाला हे चकली तळून दाखवते. आज सोमवार आहे ना, उपवास पण आहे. म्हटलं चला अजून काय मी साबुदाणा भिजत टाकलेला नाही, कारण साबुदाणा पण कमी आहे वाटतं. लायटरचा वापर छान होतो मला असे डब्बे काढायला, वरचे डब्बे सरकवायला, म्हणून हे असं लांब लायटर मिस्टर घेऊन आले. असं काही नाही, मोठ्या शेगडींना लांब लायटरच लागतं. तर थोडेच साबुदाणा नाही, तर म्हटलं एवढेच हे टाकू. मिस्टरांना साबुदाणा खिचडी आवडते, राहुलला पण आवडते आणि मी चकली पापडच खाईल. उपवासाचे पापड पण केलेले मी ते, आणि मागच्या वर्षीचे थोडेफार वेपर्स शिल्लक आहे ते तर तळते मी आता. हे बघा छान मस्त वाळलं आहे, एकदम अशा कुरकुरीत लागतात आणि खुसखुशीत पण लागतात. मस्त वाळलेली आहे. तर हे बघा सर्व मी एकत्रच ठेवते आता, कारण थोडं थोडं आहे ना ते, तर प्रत्येक डब्यामध्ये वेगळं वेगळं ठेवलं ना तर मग सर्वच डबे खाली काढावे लागतात. तर हे पापड मी केले होते ना, तर ही रील खूप व्हायरल गेली माझी, मिलियनवरती गेलेली आहे, 8-9 मिलियन. तर हे पापड करून बघा, खूप भारी झालेले आहे चवीला पण. हिरवी मिरचीच टाकलेली यामध्ये मी. आणि ही साबुदाणा पळी पापड केले होते ना, हे पण खूप छान मस्त झालेले. तर थोडे थोडे सर्व मी काढून घेते. आणि आता मी चकली पण यामध्येच टाकते, म्हणजे एकदाच हा डबा घेतला ना तर सर्व काही यातच मला मिळेल. तुम्ही म्हणाल ताई सर्वच एकत्र भरून ठेवलं तुम्ही, तर कसं आहे मी ना वाळवणीचे पदार्थ आहे ना हे उपवासाचे असे एकाच डब्यामध्ये भरून ठेवते. सगळे वेगवेगळे भरले ना तर काय होतं, प्रत्येक डबा खाली घ्यावा लागतो, थोडं थोडं काढावं लागतं. त्यापेक्षा आहे ना असं एकत्र जर थोडं भरलं ना तर सर्व एकाच ठिकाणी मिळून जातं, म्हणजे काम पण वाचतं आपलं आणि घ्यायला पण सोपं. चला आता हे थोडं थोडं मी ठेवते. आणि मी ना वेपर्स मागच्या वर्षीचेच घेते, अजून काही मी केले नाही आहे. तर हे बघा मी कुरडई पण केली होती, साबुदाणा कुरडई उपवासाची, ती पण केली होती मी, थोडीशी शिल्लक आहे. आणि ह्या मागच्या वर्षीच्याच पापड आहे काही, हे साबुदाणा बटाटा पापड मागच्या वर्षीचेच आहे.
तर तेल खूप तापून गेलेलं आहे बोलायच्या नादात. हे बघा, छान मस्त ही चकली तळली आहे. तर हे बघा, हे पापड, साबुदाणा बटाटा पापड आणि ही चकली आज मी तळली. तर हे बघा, खूप छान मस्त झालेलं आहे, एकदम खुसखुशीत. आवाज येतोय. आणि हे वेफर्स आहे ना, मागच्या वर्षीचे खूप जास्त पातळ केले होते मी. तर हे बघा, मखाने पण उपवासाला चालतात. तर मी ना थोडेसे मखाने ना तुपामध्ये आणि लाल तिखटमध्ये ना फ्राय करणार आहे, म्हणजे अधूनमधून खायला बरे असतात. आणि पूजासाठी पण करायचे होते मला, ती पण खाईल असं. तर साजूक तुपामध्येच छान मस्त भाजून घ्यायचे, खूप भारी लागतात. वेट लॉससाठी पण खूप मस्त असतात मखाने. थोडंसं चमचाभर तूप टाकते मी आता यामध्ये. हे बघा, हे लाल तिखट आहे, जे उपवासाला पण आपण खाऊ शकतो. यामध्ये फक्त मिरची दळलेली असते, दुसरं काहीच नाही. तर हे पण आपल्याकडे आहे. तर मी थोडंसं टाकते तेलामध्ये, तुपामध्ये.
आणि आता यामध्ये मखाने टाकायचे. तुपामध्ये मीठ टाकायला पाहिजे होतं आधी. चला थोडंसं मीठ टाकते. थोडेसे ना मस्त क्रिस्पी, आता हे गरम झाले ना तर असे नरम आहे. मंद गॅसवरती ना थोडेसे असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतरच काचेच्या बॉटलमध्ये भरायचे. तर ही काचेची बॉटल मी आणली होती 120 किंवा 125ला कदाचित, लक्षात नाही माझ्या. तर मी अशा 5 घेतलेल्या आहे. आणि हे मखाने ना मी लाडूसाठी आणत असते, डिंक लाडूला टाकते मी मखाने. तर महाग असतात हे, स्वस्त नसतात. आता बरेच जण खातात ना, तर 250 की 300 रुपयाचे पाव किलो आहे फक्त. आता मी ना यासाठी दुसरी बॉटल घेतली आहे, तर ही याच्यामध्ये हे भाजलेले भरते.
फोन आले उचलत जाय बरं का, आला ना ते.
तर हे बघा खूप छान मस्त असे क्रिस्पी झालेले हे. हे बघा लगेच भुगा होतो थोडेसे थंड झाल्यानंतर. तर आता हे ना मी इथे बॉटलमध्येच भरून ठेवते. साबुदाणा बनवते मी आता. तुपामध्ये बटाटे छान असे परतून घेतले आणि लाल सुक्या मिरचीची साबुदाणा खिचडी बनवते, अशीच आवडते मला. आणि चला आता सकाळपासून तर आत्तापर्यंतचं जे रुटीन होतं माझं ते तुम्हाला मी शेअर केलं. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आता यानंतर मी बाहेर जाणार आहे, थोडंसं काम आहे माझं, पण ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल.